विद्यमान आमदारांनी स्वताहून घरी बसावे, महेश बाबा जाधव. हिंगनोळे, तालुका कराड येथे मनोजदादा युवा मंचच्या वतीने मोफत डोळे तपासणी, मोफत चष्मे वाटप, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मनोजदादा घोरपडे, सुरेश तात्या पाटील, महेश बाबा जाधव, शंकर काका शेजवळ, शहाजी मोहिते, राजू पाटील, निलेश भंडारे, योगीराज सरकाळे, सचिन कोळेकर, अमोल थोरात, सुपनेकर मॅडम, विक्रम विजापुरे, संतोष पाटील, महेश चंदुगडे, अरुण नलवडे, अनिल माने, रामदास बाबर, संतोष यादव, राकेश थोरात आणि गावातील ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महेश बाबा जाधव म्हणाले की, इतरांची मापे काढण्यापेक्षा विद्यमान आमदारांनी स्वताहून आता घरी बसावे आणि काम करणाऱ्यांना संधी द्यावी, एवढी आम्ही जनतेच्या वतीने विनंती करतो.
आज एवढा मोठा रिस्पॉन्स मिळतो. बऱ्याच छोट्या छोट्या गावातील यांचं राजकारण कसं होतं, यांच्या वडिलांच्या पासून लहान गावातील एक चार मोठी घरं बघायची, दोन घरातील मुलांना नोकरी द्यायची, दोन घरातील ट्रॅक्टर लावायचे आणि सह्याद्री कारखान्याच्या जीवावर इतके दिवस राजकारण केलं. परंतु आता हे इथून पुढे चालणार नाही, कारण बरेच कारखाने झालेले आहेत. आता ऊस घालवण्यासाठी काय त्यांच्या पाया पडायला लागत नाही. कारखानदारांना उलटा आता ऊसाची शेतकऱ्यांची गरज लागणार आहे. त्यामुळं मी आपला हिंगोळे गावी कार्यक्रम वेगळा आहे, पण राजकीय बोलणं जरुरी आहे, कारण जो काम करतो त्याला संधी मिळाली पाहिजे. मागच्या वर्षी आपल्या इथून शेजारी गोंडवाडी, मांगवाडी, अंगारवाडी या गावातील उमरची उमेश्वर स्कीम बंद पडली आणि त्या लोकांना पिण्याचं पाणी सुद्धा मिळत नव्हतं. लोक आमच्याकडे आले, आम्ही एक मिटिंग घेतली, तिथं मनोज दादा आले. मनोज दादांनी त्या मीटिंग मध्ये सांगितलं की उद्यापासून मी चारही वाड्यांना स्वतःच्या खर्चाने पाणी पुरवठा करतो. आणि मनोज दादांनी स्वतःच्या खिशातून 4 महिने ह्या चारही वाड्यांना पाणी, पिण्याचं पाणी पुरवलं. अशा लोकांच्या पाठीशी आपण राहायचं का स्वतः काय संधी त्यावेळी तुम्हाला सुचलं नाही आणि आता दुसरी लोक करतात, त्यांची मापं काढण्यापेक्षा आता स्वतःहून तुम्ही आपलं घरी बसावं, काम करणाऱ्यांना संधी द्यावी, एवढे आम्ही जनतेच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. नाहीतर जनता जबरदस्ती तुम्हाला घरी बसवणारच आहे. दादांच्या हातून आतापर्यंत जे काही काम झालेलं आहे, प्रत्येकाला दादांना कुणी रात्री 12ला फोन केला, कसली अडचण असली तरी दादा ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. आणि दादांच्याकडून इथून पुढेही असंच काम होत राहो अशी मी दादांना शुभेच्छा देतो.